नमस्कार, सोनाली किचनमध्ये खूप मनापासून स्वागत. आज आपण गावरान मुगाच्या डाळीची भजी कशी बनवावी ते पाहणार आहोत. त्यासाठी इथे मी एक कप गावरान मुगाची डाळ घेतली आहे. त्यामध्ये आता पाणी घालावे आणि डाळ छान स्वच्छ धुवून घ्यावी. त्यानंतर त्यामध्ये पाणी घालून पाच ते सहा तास डाळ भिजत ठेवावी. सहा तासानंतर ही डाळ मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यावी. त्यामध्ये लसणाच्या पाकळ्या, आलं, हिरवी मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर हे सर्व साहित्य घातल्यानंतर याला झाकण लावून हे मिक्सरला जाडसर पेस्ट बनवून घ्यायची आहे. त्यानंतर एका बाउलमध्ये काढून घ्यावे. त्यानंतर या मिश्रणावरती एक मोठा बारीक चिरलेला कांदा घालायचा, कोथिंबीर, चवीनुसार मीठ, धनाजिरा पावडर, हळद, गरम मसाला, ओवा घालायचा आणि हलक्या हाताने सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचे आहे. इथे मी अगोदरच तेल गरम करण्यासाठी ठेवले होते. गरम तेलामध्ये ही भजी सोडून घ्यावी. त्यामध्येच कट केलेली हिरवी मिरची आणि कढीपत्ताही सोडायचा आहे. भजी छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायची आहेत. भजी छान गोल्डन ब्राऊन झालेले आहेत. एका टिश्यू पेपरवरती काढून घेऊया. अशा पद्धतीने बाकीची ही भजी बनवून घ्यायची आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.